आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी तालुक्यातील खतवड ग्रामपंचायत एम I T sarpanch संसद वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट व दिंडोरी सामाजिक वनीकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत टाळ मृदंगाच्या गजरात वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करत वृक्षारोपण करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी पर्यावरण दिनाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी सामाजिक वन परिक्षेत्र अधिकारी D M Sharmade, M I T sarpanch संसद प्रमुख समन्वयक योगेश पाटील, सहसमन्वयक प्रकाश महालेव, वॉटरशेड ऑर्गनाइज ट्रस्टचे नवनाथ पाचारणे, ओझरखेड सरपंच गंगाधर निखाडे, माधवराव उगले, खतवड सरपंच बबन दोबाडे, उपसरपंच सुखदेव खुर्दळ, सदस्य हरिसिंग माळेकर, सविता खुर्दळ, सुवर्णा जाधव, गायत्री मोरे, विनोद पाटील, जोपूरचे गांगुर्डे, पाणी कारभारी मंडळ अध्यक्ष संजय हिरे, तंटामुक्ती अध्यक्ष पुंजाराम मुळाने, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक नितीन बागुल आदीसह मान्यवर, ग्रामस्थ, महिला बचत गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्गशिक्षक राहुल सोनवणे यांनी केले, तर प्रास्ताविक उपसरपंच सुखदेव खुर्दळ यांनी मांडले. उपस्थितांचे आभार रवींद्र बेडसे यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.
रोजी जागतिक वन दिनानिमित्त अ, ग्रामपंचायत खतवड आणि water N G O organisations आणि सामाजिक वनीकरण अ, विभाग दिंडोरी यांच्या संयुक्त माध्यमाने वृक्षदिंडीचा कार्यक्रम आणि अ, झाडे लागण्याचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. खतवड हे ग्रामपंचायत अ, दिंडोरी तालुक्यातील अत्यंत महत्त्वाची ग्रामपंचायत आहे आणि इथे गावकऱ्यांनी जवळजवळ हजार झाडे लावण्याचा संकल्प अ, केलेला आहे. त्या दृष्टीने सामाजिक वनीकरण मार्फत अ, मोफत अ, झाडे ग्रामपंचायतीला पुरवठा करण्यात आलेले आहे आणि वॉटर या संस्थेच्या ऑर्गनाय अ, माध्यमातून तालुक्यामध्ये कमीत कमी दहा ते बारा ग्रामपंचायतीमध्ये आज अ, जवळजवळ हजार झाडं वृक्ष लागवड करण्याचा संकल्प वॉटर संस्थेने घेतलेला आहे. तरी अ, खतवड ग्रामपंचायत, वॉटर संस्था आणि अ, विविध अ, पत्रकार बांधव यांचं मी अ, अभिनंदन करतो आणि त्यांच्या कामगिरी.
काय आव्हान कराल या निमित्ताने?
या निमित्त मी आवाहन करतो की आज आपण बघतो आहे की वातावरणाचा जो पारा आहे तो शेहेचाळीस डिग्रीच्या वरती सरकलेला आहे आणि असंच जर वृक्षतोड अ, होत राहिली किंवा पर्यावरणाचं सं संवर्धन केलं नाही तर नक्की अ, आपल्या नाशिक जिल्ह्याचं तापमान पण पन्नास डिग्रीच्या वरती जाऊ शकतं. तर वेळेस आपल्याला जर आपल्या भ- भावी पिढी जर वाचवायची असेल तर जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून आपल्या अ, पर्यावरणाचं संवर्धन करावं हे मी त्यांना आवाहन करतो.
ओके.
आज जागतिक पर्यावरण दिन. पर्यावरण दिनाच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील खतवड गावामध्ये वृक्षदिंडी आणि वृक्षारोपणाचा अतिशय हृद्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. M I T school of government Pune अंतर्गत स्थापित राष्ट्रीय सरपंच संसद, ग्रामपंचायत खतवड, वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट आणि दिंडोरीचा सामाजिक वनीकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला एम आय टी राष्ट्रीय सरपंच संसदेचे सहसमन्वयक प्रकाशरावजी महाले, सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी शर्माळे साहेब, राष्ट्रीय सरपंच संसदेचे दिंडोरी तालुक्याचे अध्यक्ष गंगाधरजी निखाडे, समन्वयक माधवरावजी उगले, त्याचप्रमाणे महिला समन्वयक सौभाग्यवती ज्योतिताई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला वॉटरशेड ऑर्गनायझेशनचे प्रकल्प अधिकारी नवनाथजी पाचारणे हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. पर्यावरण दिनाच्या निमित्ताने वृक्ष संवर्धनाची जाणीव आणि गरज ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी वृक्षदिंडी या अभिनव कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं आणि प्रमुख अतिथींच्या हस्ते वृक्षारे वृक्षारोपण देखील त्या ठिकाणी संपन्न झालं. आज सबंध जगामध्ये उष्णतेचं प्रमाण वाढत असताना आणि त्याचं प्रमुख कारण झाडांची कमतरता असताना हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम ही एक अतिशय महत्त्वाची उपक्रम घटना आज खतवडमध्ये घडून आली. ज्येष्ठ पत्रकार, खतवडचे उपसरपंच आणि राष्ट्रीय सरपंच संसदेचे दिंडोरी तालुका संघटक सुखदेवजी खुर्दळ यांनी या कार्यक्रमाचं संयोजन आणि आयोजन केलं. त्यांनी पर्यावरण दिनाच्या निमित्ताने केलेल्या या आयोजनाबद्दल उपस्थित सर्व अतिथी आणि ग्रामस्थांनी त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय सरपंच संसदेच्या वतीने खतवड गाव हे दत्तक म्हणून घेण्याची प्रक्रिया सुरू झालं झाली असल्याची आज घोषणा करण्यात आली आणि खतवड गावाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय सरपंच संसद ही जास्तीत जास्त प्रयत्नशील राहील अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. अतिशय आदर्श कार्य कार्यक्रम, अतिशय अनुकरणीय कार्यक्रम सुखदेवजी खुर्दळ यांनी खतवडमध्ये पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आयोजित केल्याबद्दल मी राष्ट्रीय सरपंच संसदेचा प्रमुख समन्वयक योगेश पाटील त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.